श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की स्वामी समर्थांची सेवा नक्की कशी करावी. तर नवीन श्री स्वामी समर्थ सेवेकऱ्यांनी श्री स्वामी समर्थ महाराजांची फोटो फ्रेम तातडीने तयार करून घेऊन ती आपल्या देव्हाऱ्यात मध्यभागी गुरुवारी सकाळी 10:30च्या आत स्थापन करून काहीतरी गोडधोड जेवणाचा नैवेद्य दाखवून अर्थात पंचोपचार पूजा करून सकाळची आरती म्हणावी. रोज नित्य पंचोपचार पूजा करून दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. घरातील नैवेद्यासाठी एवढे कडक नियम नाहीत. फक्त घरात कुणीही जेवायचे आत नैवेद्य दाखवणे अथवा बाजूला काढून ठेवून नंतर दाखवणे. घरातील प्रत्येकाने 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करणे. माळ नसल्यास कमीत कमी 20 मिनिटे जप करावा व 3 अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे वाचावे. सकाळी वेळ मिळाला नाही तर दिवसात केव्हाही वाचावे, फक्त खंड पडू देऊ नये. नैवेद्य दाखवताना अनामिकेने पाण्याचा भरीव चौकोन करून त्यावर नैवेद्याचे ताट ठेवावे व नैवेद्य दाखविण्यापूर्वी व दाखविल्यानंतर स्वामींना मुजरा करावा. नैवेद्यावर तुळशीचे पान ठेवून मग तुळशीच्या पानाने ओम प्राणाय स्वाहा म्हणत नैवेद्य दाखवावा. त्यानंतर दोन्ही वेळेस सकाळी आणि सायंकाळी नैवेद्य दाखविल्याशिवाय आपण जेवण करू नये. रात्री जर ताजे जेवण तयार केले नसेल तर महाराजांपुरताच भात करून त्यांना दूध भात अथवा दूध साखर पोहे यांचा नैवेद्य दाखवावा. महिलांनी पाळीचे 4 दिवस कटाक्षाने पाळावे. नैवेद्य दाखवताना देव्हाऱ्यात निरांजन जळत असावी. त्यानंतर एक अगरबत्ती किंवा उदबत्ती तरी नक्की लावावी. महाराज अथवा इतर देव अग्निसाक्षीशिवाय नैवेद्य स्वीकारत नाहीत. वरीलप्रमाणे देव्हाऱ्यात महाराजांची सेवा सुरू असल्याशिवाय केवळ जप आणि पारायणे करून फलप्राप्ती होत नाही. बाहेर महत्त्वाच्या कामास अथवा नित्याचे कोणी नोकरी धंद्यास जाताना महाराजांना 3 वेळा मुजरा करूनच आपल्या घराचा उंबरठा ओलांडावा.
बाहेरून घरात आल्यावर प्रथम हातपाय धुवून महाराजांना नमस्कार करून नंतर घरातील इतर कामे करावीत. झोपण्याच्या अगोदर घरात सर्वांनी महाराजांना मुजरा करून नंतर झोपी जावे. तसेच सकाळी उठल्यावरही महाराजांना मुजरा नक्की करावा. काही गंभीर समस्येप्रसंगी कुटुंबाने विधिवत संकल्प करून 108 श्री स्वामी समर्थ सारामृत पारायणे व 12 लक्ष श्री स्वामी समर्थ जप केल्यास समस्या निवारण होते किंवा समस्या निवारण्यासाठी मार्ग सापडतो. तर हा होता छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.